ज्ञानेश्वरी अध्याय सात ओवी एकशे एक ते एकशे पन्नास. वैराग्यरूपी हातांनी पाणी तोडीत व मीच परमात्मा आहे अशा समजुतीच्या बळाने तोल सांभाळीत कसल्याही अडचणीत न पडता निवृत्तरूपी काठावर ते बाहेर आले. या उपायाने जे मला भजले तेही माया तरून गेले. परंतु असे भक्त थोडे आहेत, फार नाहीत. कारण की वरील साधकाशिवाय बहुतेक इतरांना अहंकाररूपी भूतांचा संचार झाल्यामुळे त्यांना आत्मज्ञानाची विस्मृती झालेली असते. ज्यावेळी नियमरूप वस्त्राची आठवण त्यांना राहत नाही, पुढे असलेल्या अधोगतीची लाज त्यांना वाटत नाही व वेद ज्या गोष्टी करू नये म्हणतो त्या गोष्टी ते करतात. अर्जुना पहा, ज्या कार्याकरिता या शरीररूपी गावाला ते आले तो कार्यभाग सर्व सोडून देऊन इंद्रियरूपी गावाच्या राजरस्त्यावर ममत्वाच्या व माझेपणाच्या बडबडीने नाना प्रकारच्या विकाराचे समुदाय ते गोळा करतात. दुःख शोकाच्या घावांनी कितीही मारले तरी त्यांना त्याची आठवण राहत नाही. हे सांगावयाचे कारण एवढेच की असे जे मायेने ग्रासलेले असतात म्हणून ते मला चुकले अथवा ऐका दुसरे ज्यांनी आपले आत्महित वाढते केले ते मला चार प्रकारांनी भजले. त्यातील जो पहिला त्याला आर्त म्हणावे, दुसऱ्याला जिज्ञासू या नावाने ओळखावे आणि तिसरा अर्थार्थी आणि चौथा तो ज्ञानी होय असे समजावे. ज्यात तो आर्त आहे तो पीडेच्या निमित्ताने भक्ती करतो व जो जिज्ञासू आहे तो जाणण्याकरिता भक्ती करतो आणि त्यातील तो तिसरा जो अर्थप्राप्तीची इच्छा करतो. मग राहिलेल्या चौथ्याच्या ठिकाणी काही कर्तव्य उरलेले नसते. म्हणून अर्जुना जो ज्ञानी आहे तोच फक्त भक्त आहे असे समज, कारण की ज्ञानाच्या प्रकाशाने त्याच्या ठिकाणच्या द्वैताद्वैतरूपी अंधार नाहीसा होतो व नंतर ब्रह्म ब्रह्मैक्य भावाने तो मद्रूप होतो आणि मद्रूप होऊन सुद्धा तो माझा भक्त असतोच. जसा इतरांच्या दृष्टीला स्फटिकच क्षणभर पाण्यासारखा भासतो तसा इतरांच्या दृष्टीचा ज्ञानी हा त्याच्या भजन पूजनाधिक बाह्य क्रियावरून माझ्याहून वेगळा दिसतो, पण ज्ञानी हा तसा माझ्याहून वेगळा नाही. त्याचे वर्णन करण्यास मोठे कौतुक वाटते. ज्याप्रमाणे वारा आकाशात विराला म्हणजे वारे पण वेगळे राहत नाही, त्याप्रमाणे ज्ञानी जरी माझ्याशी ऐक्याला पावला तरी त्याचा भक्त ही प्रतिज्ञा जात नाही. जरा वारा हलवून पाहिला तर तो आकाशाहून भिन्न देखील दिसतो. एरवी तो वारा स्वभावतच आकाशरूप असतो. त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष जेव्हा शारीरिक क्रिया भजन पूजा आदी करतो त्यावेळी तो भक्त असा वाटतो, पण आतील अनुभवाच्या अंगाने तो मद्रूप झालेला असतो आणि ज्ञानाचा उदय झाल्यामुळे तो मला आपला आत्मा समजतो. म्हणून मीही आनंदभरीत होऊन ज्ञानी हा माझा आत्मा आहे असे म्हणतो. अरे अर्जुना, जीवाच्या पलीकडील खुणेच्या ठिकाणी प्राप्त होऊन जो भक्तीचा व्यवहार कसा करावा हे समजतो तो देहाच्या वेगळेपणाने खरोखर वेगळा होईल काय? म्हणून आपापल्या हिताच्या इच्छेने वाटेल तो भक्त मला झोंबतो, परंतु मीच त्याच्यावर प्रेम करतो, असा त्यापैकी एक ज्ञानी भक्त होय. असे पहा अर्जुना, दुपट्याच्या आशेने लोकच गाईला भाला घालतात, परंतु दोरा वाचून वासरांचा पास कसा बळकट आहे किंवा दोरा वाचून त्याचा भाग त्याला सहज मिळतो. याचे कारण एवढेच की ते वासरू शरीराने, मनाने व प्राणाने दुसऱ्या आपल्या आईखेरीज कोणासही जाणत नाही. जे त्याला पुढे दिसेल त्याची ही माझी आईच असे ते म्हणते. ते वासरू इतके गाईच्या ठिकाणी अनन्य गती असते, म्हणून गाईचीही त्याच्यावर तशीच प्रीती असते. म्हणून श्रीकृष्ण जे वर म्हणाले ते खरे आहे. तर भगवंतांनी म्हटले, हे असो, इतर तीन भक्त जे तुला सांगितले ते देखील आम्हाला चांगले आवडते आहेत, परंतु मला जाणून जो ज्ञानी ज्ञानी भक्त मार्गे पाहावयास विसरला, देहेंद्रियादी प्रपंचाला विसरला, त्याप्रमाणे नदी समुद्राला मिळाल्यावर माघारी वळत नाही, त्याप्रमाणे अंतःकरण रूपी गुहेमध्ये उत्पन्न झालेली त्याची अनुभवरूपी गंगा मला मिळालेली आहे, तो मी आहे. हे शब्दाने विचार करून काय सांगू? वास्तविक पाहिले तर ज्ञानी म्हणून जो म्हणतात तो माझा केवळ आत्माच आहे. ही गोष्ट शब्दांनी सांगण्यासारखी नाही, परंतु काय करावे ही न बोलण्यासारखी गोष्ट पण तुला सांगितली, कारण तो विषयाच्या दाट झाडीतून काम क्रोध यांची संकटे टाळून चांगल्या वासनारूपी डोंगरावर आला. अर्जुना, मग संतांच्या संगतीने विहित कर्माच्या सरळ मार्गाने निषिद्ध आचरणाचा आडमार्ग टाकून आणि शेकडो जन्माचा कर्ममार्गाने प्रवास करीत असतो, तो फलाशेच्या वाहना पायात घालीत नाही. अशा स्थितीत फलाच्या हेतूचा हिशोब कोणी करावा? याप्रमाणे देहदात्मारूप रात्रीत सर्व संग परित्यागरूपी तयारीने धावत असताना कर्माच्या क्षयाची उजाडती पहाट झाली. त्याचप्रमाणे गुरुकृपारूप उषःकाल झाला व ज्ञानरूपी कोवळे ऊन पडले, तेव्हा त्या प्रसंगी त्याच्या दृष्टीच्या ब्रह्मैक्य ऐश्वर्य दिसू लागले. त्यावेळी जो जिकडे जिकडे पाहीन तिकडे तिकडे त्याला मीच एक आहे अथवा तो जरी निवांत राहिला तरीही त्याला मीच आहे हे बोलणे असो, त्याला सर्व ठिकाणी माझ्या वाचून दुसरे काहीही एक दिसत नाही. त्याप्रमाणे डोहात घट बुडाला असता त्याच्या आत बाहेर जसे पाणीच असते त्याप्रमाणे तो माझ्यामध्ये असतो व मी त्याच्या आत बाहेर असतो. ही स्थिती शब्दाने सांगता येईल अशी नाही. म्हणून हे राहू दे याप्रमाणे तो ज्ञानाचे भांडार पाहतो व त्या योगाने सावरल्यामुळेच सर्व जग आत्मरूप पाहतो. हे संपूर्ण विश्व श्री वासुदेव आहे अशा अनुभवरूपी रसाचा त्याचा भाव ओतलेला असतो. म्हणून सर्व भक्तांमध्ये तो राजा आहे आणि ज्ञानीही तोच आहे. त्याच्या अनुभवरूपी भांडारात स्थावरजंगात्मक अखिल विश्वाचा समावेश होतो. हे अर्जुना, तो महात्मा दुर्लभ आहे. त्याची भजने भोगासाठी असतात व त्याची दृष्टी आशारूपी नेत्ररोगाचे मंद झालेली असते. असे इतर भक्त पुष्कळ मिळतात आणि फलाविषयीच्या तीव्र इच्छेमुळे अंतःकरणात कामाने प्रवेश केला आणि त्यांच्या संसर्गाने ज्ञानाचा दिवा गेला. बाहेर आशारूपी नेत्ररोगाने, आत अविवेकाने असे दोन्ही प्रकारांनी अज्ञानरूपी अंधारात ते पडले. म्हणून त्याच्या जवळच असणारा जो मी त्याला मला ते चुकले. नंतर इच्छित फल देणाऱ्या निरनिराळ्या देवतांना सर्व भावाने भजू लागले. अगोदर देहात्मबुद्धीचे दास, त्याशिवाय आणखी भोगाकरिता दीन झालेले असे ते लोक मग विषय सुखाच्या लालसेने इतर देवांचे कशा कौतुकाने भजन करतात ते पहा. ज्या ज्या देवतेच्या आराधनेविषयी जो जो नियम प्रसिद्ध आहे त्याचा त्याचा आश्रय करून कोणते कोणते उपचार लागतात ते जमवून व ते उपचार अर्पण कसे करावेत ते समजून घेऊन शास्त्राने सांगितलेल्या विधीप्रमाणे कर्मे करतात. परंतु जो ज्या अन्य देवतांना भजावयाची इच्छा करतो त्यांची ती इच्छा पूर्णपणे पुरविणारा मीच आहे. देव देवतांतून मीच आहे हा निश्चय देखील त्यास नसतो. त्या त्या देवताविषयी त्याची भिन्न भिन्न समजूत असते. मग ज्या देवतेचे ते योग्य आराधन असेल ते त्या श्रद्धेने आपली कार्यसिद्धी होईपर्यंत संपूर्ण आचरतो. त्याप्रमाणे त्याने ज्याची इच्छा करावी त्याला ते फळ मिळते. पण ते देखील सर्व माझ्यामुळेच होते. परंतु ते भक्त मला जाणत नाहीत, कारण ते कल्पनेच्या बाहेर पडत नाहीत व म्हणून त्यास नाशवंत असे इच्छिलेले फळ प्राप्त होते. फार काय सांगावे, असे जे भजन आहे ते जन्ममरणाच्या देणारे आहे आणि भजनाने मिळणारा हा ऐहिक पारत्रिक फलभोग क्षणभर दिसणारे स्वप्नच आहे.
हे एका बाजूला राहू दे, मग वाटेल ते का दैवत असेना, परंतु जो ज्या देवतांना भजतो त्या त्या देवत्वास प्राप्त होतो. दुसरे, जे शरीराने, मनाने व प्राणाने अखंड माझ्या भजनाच्या मार्गावर आहेत ते देह पडल्यावर मीच होतात.